पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चंदगड व गडहिंग्लज तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार या दोन्ही पक्षांची युती झाली असून दोन्ही तालुक्याचे उमेदवार हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. राज्यातील पहिला हा प्रयोग याच दोन्ही तालुक्याने एकत्रित येण्याचा केलेला होता आणि आज एका चिन्हावर लढण्याचा निर्णय सुद्धा आज माजी आमदार राजेश पाटील साहेब आणि आपले विधानसभेचे माजी अध्यक्ष कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या आपल्या नंदाताई बाभुळकर यांनी घेतलेला आहे. त्याबद्दल यांचं दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ही जी युती आहे ही कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्हाला दुरुस्त.